Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आपण ज्यावेळेस देवाची सेवा करतो, एखादं व्रत करतो किंवा एखादं पारायण करतो, ग्रंथाचं जी काही सेवा आपण करतो त्यावेळेस त्या सेवेसाठी आपल्याला एक आपली इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी संकल्प हा आपल्याला सोडायचा असतो. तर हा संकल्प आहे हा का सोडावा आणि तो क कसा सोडावा हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. त्यामुळे काय होतं की संकल्प न करता आपण जर जर सेवा जर केली तर आपलं असं होतं की ती सेवा आहे ती आपल्या हातून होत नाही. म्हणजे असं होतं की आपण आपल्याला ती जरी आज जरी आपण सेवेला सुरुवात केली आणि उद्या आपण उद्या आपण जर सेवेला जर बसायचं म्हटलं तर आप आपलं अशी मनाची इच्छा होती की राहू द्या आजच्या दिवस, उद्या करूया, किंवा असं होतं की आज माझी इच्छा नाही करण्याची, मला आज खूप कंटाळा आलेला आहे, किंवा दोन तीन दिवस करतो परत राहून देतो, बघू नंतर करूया, असं बऱ्याच वेळा होतं. याने काय होतं, आपल्या हातून सेवा आहे ती घडतच नाही. आपण सतत पुढं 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 असं ढकलत राहतो आणि यामुळे आपल्याला जे करायचं आहे ते तर होतच नाही आणि आपल्याला जे मिळवायचं आहे, जी आपली मनोकामना, जी काही इच्छा आहे ती तशीच अपूर्ण राहते, ती काही पूर्ण होत नाही. त्यामुळे काय होतं की आपण जर संकल्प जर सोडला तर ती आपली इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होते. कारण कोणताही सेवा व्रत करताना ज्यावेळेस आपण संकल्प सोडतो त्यावेळेस तो संकल्प सोडल्याने आपण त्या गोष्टीला बांधील राहतो. संकल्प सोडणं म्हणजे काय? संकल्प सोडणं म्हणजे आपण त्या गोष्टीला बांधील असणं किंवा एखाद्या गोष्टीचा निर्धार होणे किंवा ती गोष्ट आपण ठरवली ठरवली आहे म्हणजे ती आपल्याला करणं भागच आहे, असं म्हणजे संकल्प सोडणे. यासाठी आपल्याला संकल्प जर आपण जर सोडला कोणत्याही सेवेचा, जेणेकरून आपण कोणते संकल्प आहे ते सोडू शकतो की आपण स्वामी चरित्र सारामृताचं आहे ते, गुरुवारचे व्रत आहेत किंवा आता लक्ष्मीची, महालक्ष्मीचे त्याचबरोबर जी व्रत आहेत, वरदलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, विष्णूंची सेवा, गणपतीची सेवा, भगवान विष्णूंच्या सेवा आहेत, कुलदेवी, कुलदैवत ह्या ज्या सेवा आहेत यासाठी आपलं आपल्याला जे संकल्प आहेत ते जर आपण जर संकल्प जर सोडले तर ह्या सेवा आहेत त्या आपल्या लवकरात लवकर देवांपर्यंत पोचतात आणि त्या सेवेचं जे फळ आहे ना ते आपल्याला अगदी जलद गतीने मिळतं. कारण आपण कोणतीही जर सेवा जर संकल्पयुक्त जर केली तर ते अगदी आपण आपल्या अंतर्मनापासून ती सेवा आहे ती केली जाते. कारण आपल्याला माहीत असतं की ही सेवा आहे ती आपल्याला करायची आहे आणि आपण वेळात वेळ काढून ही ती सेवा आहे ती त्या दिवशी करतो म्हणजे करतोच. कितीही आपल्याला काम असू द्या, कितीही कंटाळू द्या, काही होऊ द्या, कारण आपल्याला माहीत असतं ही सेवा आहे ती मी मी ठरवलेलं आहे, मी हा संकल्प सोडलेला आहे आणि त्यामुळे मी बांधील आहे आणि मला ही सेवा केलीच पाहिजे, हे आपल्या अंतर्मनाला कुठेतरी आतमध्ये माहीत असतं. म्हणून आपण काय करतो की सेवा आहे ती आपल्या हातून अशा पद्धतीने आहे ती होते आणि ती सेवा पूर्ण होते आणि त्याचं जे इच्छित फळ आहे तेही आपल्याला लवकरात लवकर मिळतं. म्हणून हा संकल्प आहे तो सोडायचा असतो. आता हा संकल्प आहे आपण कसा सोडायचा आहे ती जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. संकल्प आपण सोडताना काय करायचं आहे की आपण कोणत्याही गोष्टीसाठी संकल्प आहे ते सोडू शकतो. ज्यावेळेस संकल्प सोडणार आहोत त्यावेळेस आपण देवाच्या पुढे बसायचं आहे. बसण्या अगोदर आपल्याला पाणी, तांदूळ, फूल, अक्षदा आहेत ते आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक ताट आहे ते किंवा तामण आहे ते आपल्याला घ्यायचं आहे आणि नंतर आपण देवापुढे बसायचं आणि प्रथम आपल्याला आचमन करायचं आहे. आचमन करताना आपण काय करायचं आहे, ओम केशवाय नमः. प्रथम एक चमचा आपल्या उजव्या हातामध्ये पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि ते प्यायचं आहे. नंतर ओम नारायणाय नमः दुसऱ्यांदाही असं म्हणायचं, पाणी घ्यायचं आणि ते प्यायचं. तिसऱ्यांदा म्हणायचं ओम माधवाय नमः असं म्हणायचं आणि ते पाणी आहे ते प्यायचं. अशा पद्धतीने आपण आचमन आचमन करणे म्हणजे काय, ती जी जागा आहे आपण जिथं ज्या सेवेसाठी बसणार आहोत ती जागा आहे ती त्या जागेचं शुद्धीकरण करणं यालाच आचमन करणं असं म्हणतात. यानंतर आपल्याला पुढे काय करायचं आहे की आपल्याला आता संकल्प सोडायचा आहे. संकल्प हा फक्त पहिल्याच दिवशी, सेवेच्या पहिल्या दिवशीच हा सोडला जातो. संकल्प सोडण्यासाठी आपण आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत आणि एक फूल आहे ते घ्यायचं आहे. हे घेतल्यानंतर आपल्या त्या हाताच्या खाली एक आपल्याला तामण आहे ते घ्यायचं आहे, रिकामं तामण, त्यामध्ये पाणी नसलेलं ते तामण घ्यायचं. घेतल्यानंतर आता आपल्याला असं बोलायचं आहे, प्रथम जे आपलं नाव आहे ते बोलायचं आहे आणि नंतर आपलं जे गोत्र आहे ते बोलायचं आहे. आपलं जर गोत्र जर माहीत नसेल तर आपण कश्यप जरी बोललं तरी चालतं. हो, सर्वांनी कश्यप बोललं तरीही चालतं. तर आता मी सांगते कशा पद्धतीने बोलायचं, म्हणजे मी आता बोलून दाखवते असं, तसंच तुम्ही तुमचं नाव, तुमचं गोत्र किंवा तुम्हाला जी काही इच्छा आहे आणि तुम्ही जी काय सेवा करणार आहात ते तुम्ही त्यामध्ये ॲड करून तसंच बोलू शकता. कसं बोलायचं आहे ते सांगते. मी प्रियंका कश्यप गोत्राची स्वामींची एक सेवेकरी आहे आणि मी स्वामींचे स्वामीचरित्र सारामृताचे अकरा पारायण करत आहे आणि मा माझी इच्छा पूर्ण होण्यासाठी ही सेवा करत आहे. नंतर आपण स्वामींना प्रार्थना करायची आहे की स्वामींना अशी प्रार्थना करायची आहे की माझ्याकडून स्वामीचरित्र सारामृताचे अकरा पारायण ही सेवा तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या, अशी स्वामींना आपण प्रार्थना आहे ती करायची आहे. आणि नंतर जे आपण हातात जे पाणी घेतलं होतं ते खाली जे तामण आहे त्या तामणात आपल्याला सोडायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला संकल्प आहे तो सोडायचा आहे. आपण कोणतीही सेवा करा त्यासाठी अशाच पद्धतीने संकल्प आहे तो सोडला जातो. अशा पद्धतीने संकल्प आहे तो जरूर सोडावा. आणि आता काहींना असं वाटतं की आपल्याला मंदिरात जायला सांगितलेलं असतं, स्वामींच्या मंदिरात जावा किंवा दुसऱ्या आपण किंवा देवीचं असेल सेवा तर देवीच्या मंदिरामध्ये जा, तिथे खडीसाखर आणि नारळ या ठेवून, म्हणजे तो म्हणजे संकल्प. तिथं जाऊन आपण निर्विघ्नपणे माझं हे माझी इच्छा ही पूर्ण व्हावी आणि निर्विघ्नपणे माझी सेवा व्हावी हे बोलणं म्हणजे तिथं जाऊन आपण देवीला प्रार्थना करणं हे झालं, ते म्हणजे संकल्प नाही. आत्ता ज्या पद्धतीने मी सांगितलं की हातामध्ये पाणी घेऊन आपल्याला ते तामणामध्ये सोडणं, त्याला म्हणतात संकल्प. आपण संकल्प आहे तो तशा पद्धतीने सोडायचा आहे. अशा पद्धतीने आपण कोणतीही जर सेवा जर केली तर त्याचं इच्छित फल आहे ते आपल्याला लवकरात लवकर मिळतं. त्यासाठी आपण संकल्प हा सोडायचा असतो आणि ती सेवा आहे ती करायची असते आणि ती सेवा निर्विघ्नपणे पूर्ण पार पडते आणि ती आपली सेवा आहे ती पूर्ण होते. श्री स्वामी समर्थ.